या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्राम विकास विभागाने हे जे काम केलेलं आहे त्याबद्दल मी ग्राम विकास विभागाचे आमचे मंत्री जयकुमार गोरेजी आमचे राज्यमंत्री योगेशजी आमचे सचिव आणि ग्राम विकास विभागाच्या अंतर्गत जिल्हा पातळीवर काम करणारी मग ती सगळी टीम जिल्हा परिषदेची असो ती जिल्हाधिकाऱ्यांची असो ती विविध विभागांची असो या सगळ्यांचं अभिनंदन करतो पण तुमचं काम आता चालू झालेलं आहे संपलेलं नाहीये आता पैसे खात्यात गेल्यानंतर पहिल्या हप्त्याच्या अनुरूप त्यांनी काम केलंय की नाही हे बघणं त्याचं सर्टिफिकेशन करणं त्याचं जिओ टॅगिंग करणं आणि मग लगेच दुसऱ्या हप्त्याचे पैसे त्यांना देणं आणि घर पूर्णपणे बांधून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि हे करत असताना आपल्या नियमानुसार घर हे जसं घरातल्या पुरुषाच्या नावावर असेल तसंच आमची जी भगिनी आहे तिचंही नाव हे त्या घरामध्ये असलंच पाहिजे हा देखील आपण ठरवलेला आहे त्यामुळे सगळ्या भावांना विनंती आहे की आमच्या बहिणीचं आमच्या वहिनीचं नाव हे त्या घरामध्ये असलं पाहिजे याची काळजी आपल्या सर्वांना घ्यायची आहे आणि माझी विनंती आहे की चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी हे बांधकाम करावं कारण आपल्याला सगळ्या प्रकारची मदत आम्ही करतो रेती देखील त्या ठिकाणी पाच ब्रास पर्यंत मोफत देण्याचा निर्णय आपण यापूर्वी केलेला आहे त्यामुळे ती रेती देखील जर कुठे अडचणी असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या सीओना मी सांगतो की तात्काळ आमचे हे जे प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभधारक आहेत यांना रेती मिळेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन करून प्राधान्याने त्यांना रेती देण्याचं काम आपण करावं मी आज या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो राज्यातलं सरकार देशातलं सरकार हे आपल्या पाठीशी उभं आहे आणि म्हणूनच आमची सगळ्यांची इच्छा होती की देशामध्ये ऐतिहासिक कार्यक्रम आहे जो कधीच झाला नाही असा कार्यक्रम महाराष्ट्रात होतो आहे तर ऐतिहासिक कार्यक्रमाला इतिहास निर्माण करणारे आमचे अमित भाई शहाच आले पाहिजेत आणि त्यांनी या ठिकाणी होकार दिला आणि त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो